नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये मी स्वागत करते तुम्हाला. आज आपण एकादशी स्पेशल विठ्ठलाच्या रांगोळी काढणार आहोत. पाच ते एक टिपक्यांचं रांगोळी आहे. आता पाच ते एक टिपक्या ठेवून घ्यायचे आपल्याला. आता पाच टिपके ठेवून घेतलेला आहे मी. त्याच्यानंतर पाच झाल्यानंतर आपल्याला चार टिपक्या ठेवून घ्यायचं आहे. एक एक कमी करत यायचं आहे. हे दोन्हीमधलं आपल्याला सेंटरमध्ये एक एक टिपके ठेवायचं आहे. आता तीन ठेवलेला आहे, त्याच्यानंतर दोन, त्यानंतर आपल्याला एक. आता वरच्या साईडसुद्धा आपल्याला असंच पाच ते एक टिपक्या ठेवून घ्यायचा आहे. आता हा सुद्धा आपलं तयार झालेला आहे. चला आता एक दोन तीन चार पाच हे पाच टिपक्याला आपल्याला एक रेष वळून घ्यायचा आहे. अगदी सरळ तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही एक एक टिपक्यांचा रेष वडत वडत एंडपर्यंत रेष वडून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला हे वरचे चार टिपक्याला सुद्धा आपल्याला असंच रेष वडून घ्यायचं आहे. आता आपला हा सुद्धा हा सुद्धा तयार झालेला आहे. त्यानंतर आता हा तिसरा टिपक्याला सुद्धा आपल्याला एक रेष वडून घ्यायचा आहे. आता आपला हा तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्याला हाफ सर्कल करून हे जोडून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी मी जोडून घेत आहे आणि खालच्या साईड सुद्धा आपल्याला असंच जोडून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला आता इथं तीन टिपके दिसत आहे. आता इथं आपल्याला सेंटरमध्ये दोन टिपके आहे, त्या दोन्ही टिपक्याला आपल्याला असं त्रिकोण करायचे, त्रि अँगल सारखं. आता आपला हा तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला हे तीन टिपक्यांचे चार टिपके सोडून आपल्याला तिसरा टिपक्या दिसतोय. हे तिन्ही टिपक्याला शेवटच्या टिपक्याला रेष ओढून घ्यायचे आपल्याला. आता हा शेवटच्या टिपक्यांचा रेष ओढून घेतलेला आहे. आणि आता खाली दोन टिपक्या दिसतोय आपल्याला. हा दोन टिपक्यापासून आपल्याला खाली हाफ सर्कल करायचे.
आता खाली आपल्याला हाफ सर्कल झालेला आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला आजूबाजूला एक एक टिपके दिसत आहे, त्याला आपण कान करायचे अशा प्रकारे. आता दोन्ही बाजूनी असंच करून घ्यायचं आपल्याला. आता आपला हा कान तयार झालेला आहे. आता ह्याच्या आतमध्ये मी काळा रंग भरून घेत आहे. आता आपला हे काळा रंग भरून झालेला आहे. आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला विठ्ठलाच्या टिळक करायचे. आता ह्याच्या आतमध्ये मी केसरी रंग भरलेला आहे. केसरीपेक्षा पिवळा रंग छान दिसतोय. आता पिवळा रंग भरून घेते. आता ह्याच्यामध्ये लाल रंग घेतलेला आहे आणि आता ह्याला थोडंसं प्रेस करून घेतलेला आहे. आता ह्याच्यानंतर वरती केसरी रंग भरून घेते मी. त्याच्यावरती पिवळा रंग.
आता आपला हा दोन्ही तयार झालेला आहे. ह्याच्यावर थोडासा आपल्याला रंग जातो, त्यामुळे आपल्याला अजून एक ह्याच्यावर पांढऱ्या रंगाचे रेष ओढून घ्यायचं, आपल्याला दिसायला चांगलं दिसतं. आता त्याच्यावरती केसरी रंग घेतलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर नक्की कमेंट करून कळवा आणि एक लाईक नक्की करा. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्या कानातलं करायचे. आता हा बाजूचे तयार झालेला आहे. आता हा दुसरी बाजूचे पण असंच करून घेते. आता हा सुद्धा तयार झालेला आहे आणि ह्याला मी हिरवा रंग भरून घेते. हा बाजूचे पण हिरवा रंग भरून घेतलेला आहे. आता हे कानातलं आहे त्याला लाल रंगाची रेष घेते त्याच्यावरती.
तर हा बाजूचे पण असंच करून घेते. नक्की आवडलं तर कमेंट करून नक्की कळवा मला. एकादशीच्या दिवशी तुम्ही हा रांगोळी काढून बघा देवाच्या समोर, अगदी सुंदर रांगोळी दिसतं. ज्यांनी वा वारकरी आहे त्यांनी तरी अगदी आवडीने काढेल हे रांगोळी, अगदी सुंदर रांगोळी आहे. आणि आता ह्याच्यानंतर इथं मी गळ्यातलं करा लागले. आणि हा पिवळा रंगाचे घेतलेला आहे. आणि इथं लाल रंगाचे. आवडले तर नक्की कमेंट करा. आणि इथं रामकृष्ण हरी लिहून घेत आहे. ज्यांना आवडले त्यांनी रामकृष्ण हरी म्हणून कमेंट करा मला. तुम्ही उद्या एकादशीला असंच रांगोळी काढून बघा नक्की, अगदी सुंदर रांगोळी दिसतोय. आणि आता ह्याच्यामध्ये पिवळं जे दिसतोय त्याच्यामध्ये मी लाल रंगाचे टिपके दिलेलं आहे छोटंसं.
कसं वाटली तुम्हाला नक्की मला कमेंट करून कळवा.